मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही मानसी जी आहे ती सकाळी सकाळी अंघोळ करून इकडे आता आपल्या ह्या तुळशी मातेला पाणी घालून तुळशी मातेची हात जोडून पूजा करत असते आणि तुळशी मातेसमोर हात जोडून बोलते की ह्या घरामधील सर्वांना तुळशी माते एकत्र आण, गीता वहिनी पुन्हा ह्या घरामध्ये घेऊन ये, गायत्री वहिनीच्या मनामध्ये जे काही आहे ते नाहीसं कर आणि ते सर्व काढून टाकून ही गायत्री वहिनी पुन्हा ह्या घरामध्ये एकत्र येऊ दे. फक्त मी या घराच्या सुखासाठीच माझी ही प्रार्थना आई तुळशी माते तुझ्याकडे ह्या घरावर कुठलंच संकट येऊ देऊ नको, ह्या संकटांना सामोरं जाण्याचं बळ जे आहे ते मला दे, असं ही आपली छान प्रकारे मानसी अगदी मनापासून ही प्रार्थना जेव्हा तुळशी मातेसमोर करत असते तेवढ्यामध्ये आपली सुनंदाताई तिथे येते. सुनंदा लगेच ह्या आपल्या मानसीला बोलते की मानसी, तू जर ह्या घरामध्ये असेल ना तर कुठलंच संकट येणार नाही ह्या घरावर, तेजस पण ह्या घरात असल्यावर कुठलंच संकट येणार नाही आणि तू सुद्धा. असं जेव्हा आता ही आपली सुनंदाताई या मनुताईला बोलते तर मानसी खूप खुश होते. दुसरीकडे विनोद आता या गायत्रीच्या रूममध्ये जातो. गायत्री तर आपल्या केसांची मालिश करत असते. विनोद आता ह्या गायत्रीला सांगतो की दीदी मला तुला एक खूप गुड न्यूज द्यायची ग. तर गायत्री बोलते की काय झालं विनोद? तेवढ्यामध्ये इकडे हा विनोद बोलतो की मानसी आणि तेजस हे दोघे खरे नवरा बायको नाही ते, मी हे ऐकलं, असं विनोद या गायत्रीला सांगतो. दुसरीकडे मनुताई जी असते ती सुनंदाला बोलते की तुम्ही जे माझं आणि रणजितचं सत्य बघितलं तसं काही नाहीच आहे, फक्त मी त्यांना काळजीपोटी खोकला आला म्हणून त्यांच्याजवळ गेले होते, बाकी काही नाही, असं पण ही आपली मनुताई जी असते ती सुनंदाला सांगत असते आणि सुनंदा आता त्या गोष्टीचा विचार करत असते. तर सुनंदाला आता ज्यावेळेस ह्या गायत्रीने वकील आणि डॉक्टर तेजसला मनोरुग्ण ठरवण्यासाठी जेव्हा घरी बोलावलेले असतात तेव्हा मानसीचे शब्द आठवतात. त्यावेळेस इकडे सुनंदा आता या मनुताईला बोलते की हे बघ मानसी, जी मुलगी माझ्या मुलाच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभी असते त्या मुलीला मी असा अविश्वास का दाखवू? तुझ्या मनामध्ये जो काही हा विचार आहे तो काढून टाक आणि अगदी निश्चित राहा. तुझं आणि तेजसचं जे काही नातं आहे ते अगदीच फुलासारखं बहरू दे, असं सुनंदा जेव्हा आपल्या मनुताईला बोलते तर मानसी खूपच खुश होते आणि आपल्या सुनंदाताईकडे बघते. दुसरीकडे विनोद जो आहे तो पुन्हा ह्या गायत्री पाठीमागे येतो आणि बोलतो की दीदी तुम्ही का माझं ऐकत नाही आहे? मी ते जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ना ते उगाच बाहेर काढले आहे, नाहीतर तुम्हाला सर्व सत्य समजलंच असतं. तर गायत्री बोलते की विनोद तू काय बडबड करतोस? तेजस आणि मानसी हे दोघे मित्रच आहेत ना, ते थोडेच एकमेकांचे वैरी आहेत, ते अगोदरपासूनच मित्र आहेत, त्यामुळे त्यांनी लग्नाचं पाऊल उचललं. त्यांच्यामध्ये नातं असल्याशिवाय ती एवढी त्याच्याशी खंबीरपणे पाठीशी उभी राहते का? प्रत्येक नवरा बायकोमध्ये मैत्रीचं नातं असतंच, असं पण इकडे गायत्री जेव्हा आता विनोदला बोलत असते तर विनोद बोलतो की छायामध्ये आणि माझ्यामध्ये का नाही? अगं दीदी तू असं काय बोलतेस? असं पण हा विनोद जो आहे तो आता ह्या गायत्रीला बोलत असतो. तर गायत्री विनोदला बोलते की अरे मानसी ही तेजसची बायको आहे हे पदोपदी ती सिद्ध करून देते. आता त्यांच्यातलं जे काही मैत्रीचं नातं आहे तेच मला नष्ट करायचं आहे आणि दोघांनाही घराबाहेर हाकलायचं आहे, एवढाच माझा प्लॅन आहे. त्यावेळेस इकडे हा विनोद जो आहे ते लगेच बोलतो की अहो मी तुम्हाला तेच सांगतोय दीदी किती वेळचं, ते नवरा बायको नाही ते. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री लगेच भडकते आणि लगेच स्टुपिड विनोद असं म्हणत तेथून निघून जाते. आता विनोद आता एकटाच चिडतो. दुसरीकडे सुनंदा जी आहे ती तुळशी मातेला हळदी कुंकू वाहते आणि मग आपल्या कपाळी लावते. आता मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर आता सुनंदा ते कुंकवाचं पंचपाळं जे आहे ते साईडला ठेवून इकडे तुळशी मातेचं पुन्हा हात जोडून दर्शन घेते. त्यानंतर इकडे सुनंदाला आता जेव्हा दर्शन घेताना मानसी बघत असते तेव्हा मनुताईला आपल्या तेजसची आठवण येते आणि तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. सुनंदाचं लक्ष मानसीकडे जातं. सुनंदा मानसीला बोलते की मनुताई काय झालं? तेवढ्यामध्ये इकडे मनुताई बोलते की अहो मावशी माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं. आता ही सुनंदा आपल्या साडीच्या पदराने मनुताईच्या डोळ्यातलं जे काही गेलेलं आहे ते हळूहळू काढत असते. कसलं काही डोळ्यात नसतं गेलेलं, परंतु आता तिला तेजसची आठवण आल्यामुळे तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आणि ज्यावेळेस आता सुनंदा ही त्या आपल्या मनुताईच्या डोळ्यामधील साडीच्या पदराने काढण्याचा प्रयत्न करत असते तेवढ्यात गायत्री आणि विनोद तिथे येतात. गायत्री लगेच आता या सासूबाईंना बोलते की काय सासूबाई, आता तर खूपच सेवा सुरू झाली आहे वाटतं. सेवा हिने करावी तुमची की तुम्ही करावी हिची? असं पण ही गायत्री आता जेव्हा बोलत असते तेव्हा आता सुनंदा बोलते की अगं तसं नाही, तिच्या डोळ्यामध्ये काहीतरी गेलं ते काढत होते. तेवढ्यामध्ये गायत्री लगेच बोलते की बघितलंच ना, शेवटी तुम्हाला तिचीच बाजू आहे, तिचीच बाजू घेऊन बोलता तुम्ही माझ्याशी. सासू सुनांमध्ये जे काही नातं आहे ते चांगलं आहे बरं का तुमचं. बोला काय करायचं ते करा, काय पुढे पुढे करायचं ते करा. असं पण इकडे ही गायत्री आता ह्या सुनंदाला डायलॉग मारत असते. तर आता विनोद जवळ उभा असतो. मनुताई ही या गायत्रीकडे बघत राहते. मानसीला गायत्रीचा खूप राग येत असतो. त्यानंतर गायत्री हातामध्ये जे काही घड्याळ असतं त्यामध्ये बघते आणि बोलते की चहाचा वेळ झालाय, चहाचं बघितलं तर बरं होईल. त्यावेळेस इकडे आता विनोदसुद्धा बोलतो की हो ना, मला पण खूप चहा प्यावासा वाटला, पटकन चहा बनवा. आता विनोद पण आतमध्ये जातो आणि गायत्री आतमध्ये जाते. त्यावर इकडे सुनंदा लगेच आता ह्या मानसीला बोलते की जोपर्यंत ही गायत्री ह्या घरात आहे ना तोपर्यंत ह्या घर बळकवण्याचा जो काही तिचा निर्णय आहे ना त्याचं आपल्याला खूप टेन्शन आहे. तर इकडे मनुताई लगेच बोलते की मावशी तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही हे घर कुणाच्या ताब्यामध्ये जाऊन देणार नाही आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना सकारात्मक विचार करायला हवा, अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही मावशी.
निगेटिव्ह विचार नाही करायचा. असं पण ही मनुताई आपली आता ह्या सुनंदाला आधार देत असते आणि ते तांब्याचा कलश आणि कुंकवाचा पंचपाळा घेऊन इकडे घरात जाते. त्यानंतर पुन्हा सुनंदा ही तुळशी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवा ह्या मुलीच्या पाठीशी कायम अस. दुसरीकडे आता सुनंदा तिथे असते तर मनुताई घरात येऊन आता सर्वांसाठी चहा ठेवत असते. सकाळची वेळ असते. तेवढ्यात आता हा आपला तेजस जो आहे तो किचनमध्ये येतो आणि मनुताईच्या जवळ जाऊन उभा राहतो. तेवढ्यात विनोद आता हे सर्व गुपचूप बघत असतो. एका कपामध्ये ब्लॅक टी असते. तर आता तेजस लगेच या आपल्या मनुताईला विचारतो की यामध्ये ब्लॅक टी आहे का गायत्री वहिनींचा? तर विनोद आता अगदी बारकाईने बघत असतो. तेवढ्यात आता तिकडे तेजस लगेच बोलतो की एवढा चहा कशाला ठेवला हो तुम्ही? अहो कोण पिणार एवढा चहा, हा लकी चार. तेव्हा आता इकडे मनुताई बोलते की आज सर्वजण डायनिंग टेबलवरती एकत्र बसून चहा पिणार आहेत. तर आता तेजस लगेच बोलतो की अहो तुम्ही इतका प्रेमाने स्वयंपाक बनवला तेव्हा कुणी जेवायला आलं नाही आणि आता चहा पिण्यासाठी कोण येणार हो? त्यावेळेस आता मानसी बोलते की इथून पुढे मला आता कुणी नाही म्हणायचं नाही आहे, कारण घरामध्ये निगेटिव्ह विचार करायचे नाही ते. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की बरं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता हा तेजस पुन्हा त्या ब्लॅक टीकडे बघतो आणि लगेच तेथून निघून जातो. दुसरीकडे विनोद आता गुपचूप त्या दरवाजाच्या आड उभं राहून बघत असतो आणि समोर जो काही ट्रे असतो त्यामध्ये सर्वांसाठी चहाचे कप ठेवत असतो. तर इकडे मनुताई बोलते की तुम्ही कशासाठी मला मदत करताय, मला नाही तुमच्या मदतीची गरज. त्यावेळेस इकडे तेजस लगेच आता या मनुताईला बोलतो की आत्ता क्षणामध्ये तुम्ही काय बोलल्या की नाही हा शब्द मला कुणाच्या तोंडातून ऐकायचा नाही आहे, मग मी बायकोची नाही तर मैत्रिणीची मदत करतो असं तेजस या मनुताईला जेव्हा बोलतो तर विनोद आता गुपचूप बघत असतो. आता तेजस पुन्हा बोलतो की मी तुम्हाला मदत करणार बरं का. त्यावर आता मानसी सर्व कपांमध्ये तो चहा ओतत असते. तेवढ्यामध्ये विनोद आता आपल्या मनाशी बोलतो की कुठला माणूस कसा आहे हे मी चांगलंच ओळखतो. तेजस आणि मानसी हे दोघे नवरा बायको नाही, ते ते फक्त एक मैत्री आहे आणि सर्वच नवरा बायको हे मित्र असतात. यामध्ये नेमकं काहीतरी वेगळं आहे. तेवढ्यामध्ये आता हा विनोद जो काही बडबड करत चाललेला असतो तेवढ्या दिनेश आता तिकडून येतो. दिनेशचा धक्का या आपल्या विनोदला चांगलाच लागतो. तर आता इकडे विनोद बोलतो की अहो समोर बघा ना थोडंसं. तर दिनेश बोलतो की तुझं लक्ष कुठं आहे? तेवढ्यामध्ये आता विनोद बोलतो की अहो नवरा बायकोमध्ये जे काही नातं आहे ते मैत्रीचं असू शकतं, तुमच्यात आहे का हो? असं विनोद आता ह्या दिनेशला विचारतो. तर आता इकडे दिनेश बोलतो की हो, अगोदर गायत्री माझी मैत्रीण होती, नंतर आमचं लग्न झालं. तर आता दिनेश बोलतो की सर्वच नवरा बायको हे मित्र मैत्रीण असू शकत नाही. त्यावर आता विनोद बोलतो की हो, मला दीदी मगाशी बोलल्या की प्रत्येक नवरा बायकोत मैत्रीचं नातं असतं. आता हा तेजस जो आहे तो चहाचा ट्रे आता सर्व सर्वांसमोर इकडे डायनिंग टेबलवरती आणून ठेवतो आणि सर्वांना चहा पिण्यासाठी आवाज देतो. तेवढ्यात आता विनोद तेथून जात असताना मनुताई बोलते की या विनोद भाऊजी चहा घेण्यासाठी या. तर आता विनोद लगेच बोलतो की चला चला, अरे वा चहा आलाय वाटतं.
अख्ख्या घराला चहाला बोलावण्यापेक्षा मीच एक नंबर जातो आणि चहा पिऊन घेतो, असं विनोद आता आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे मानसी बोलते की अहो विनोद भाऊजी, तुम्ही कसला विचार करताय? तर इकडे घरातील सर्वांना चहा पिण्यासाठी आवाज देते. तेवढ्यामध्ये तात्या तिथे येतात. विनोद आता या तात्यांना विचारतो की अहो तात्या, तुम्ही एकटेच आले का चहा प्यायला, तुमची मैत्रीण कुठे आहे? तेवढ्यामध्ये दिनेश खूप चिडतो. दिनेश या विनोदला बोलतो की अरे मगापासून तू मलाही विचारतो मैत्रीचं काय आणि आता तात्यांना विचारतो. तर आता विनोद आता गप्प बसा असं म्हणतो. तर इकडे सुनंदा तिथे येते. तर इकडे सुनंदा बोलते की काय गं मनुताई, का आवाज देत होती? तेवढ्यामध्ये आता ही मानसी बोलते की आज सर्वांसाठी एकत्र चहा बनवलाय, सर्वांनी एकत्र चहा प्यायचा. तर आता दिनेश लगेच बोलतो की मी माझा आणि गायत्रीचा चहा घेऊन इकडे रूममध्ये जातो आणि लगेच तो कप उचलू लागतो. तर आता इकडे ही मानसी ते कप उचलून देत नाही. ही मानसी बोलते की दिनेश दादा, आपल्याला सर्वांना एकत्र चहा प्यायचा आहे एकाच टेबलवर, त्यामुळे रूममध्ये तुम्ही चहा घेऊन जाऊ नका, अशी ह्या चहाची अट आहे. हा चहा टेबल सोडून कुठेच जाणार नाही. तर आता तेजसला हे पटतं, परंतु दिनेशला काही ह्या मानसीचा निर्णय पटत नसतो. दिनेश बोलतो की मला नाही जमणार हे, हा चहा तर इथेच पिणार नाही मी. तर आता इकडे मानसी बोलते की प्लीज दिनेश दादा, नाही असं म्हणू नका. तर आता सुनंदा आणि तात्या आणि तेजस हे सर्व आपल्या मनुताईकडे बघत खूप खुश होत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता हा सूरज जो आहे तो फोनवर बोलत तिथे येतो. सूरज हा फोनवर बोलत असतो की एवढी ऑर्डर देणं शक्य नाही आहे. तेवढ्यामध्ये आता मनुताई लगेच बोलते की होणार ऑर्डर. तर आता इकडे सूरज बोलतो की बरं होणार, आमच्या मानसी वहिनी होणार म्हणतात. आणि लगेच आता हा सूरज तो फोन ठेवतो आणि मनुताईला विचारतो की कशी होणार? अहो एवढी मोठी ऑर्डर वहिनी कधी आपण बनवली नाही, ती कशी कंप्लीट होणार? तर आता इकडे मनुताई बोलते की होणार सूरज दादा, नाही हा शब्द कधीच तोंडातून काढायचा नाही आहे, असं पण ही मनुताई जी असते ती आता सूरजला बोलत असते. अहो चॉकलेटची ऑर्डरसुद्धा आपण असंच करायला नकार देत होतो, शेवटी आपण तयारी केली आणि झाली पूर्ण. दिनेश दादा हे बघा, आपल्या मनामध्ये जो काही राग आहे तो बाजूला ठेवून आजपासून आपण सर्वांनी एकत्र बसून चहा आणि जेवण करणार आहोत, त्याचा आनंद लुटणार आहोत, असं ही मनुताई जी असते ती आता दिनेशला जेव्हा बोलत असते तेव्हा सुनंदा खूपच खुश होते. आता मनुताई बोलते की इथून पुढे प्रभूंवर जे काही संकट येणार आहे त्यांना आपण सर्वांनी सामोरं जायचं आहे. तेवढ्यात गायत्री तिथे येते. गायत्री लगेच बोलते की अजून काही चहा झाला नाही वाटतं. तर आता मनुताई बोलते की चहा झालाय, परंतु सर्वांनी एकत्र बसून इथे चहा प्यायचा आहे. तर आता गायत्री बोलते की का आज काही टी पार्टी आहे का इथे चहा प्यायला? तेवढ्यामध्ये इकडे आता मनुताई या गायत्रीच्या तोंडाकडे बघते. तर गायत्री लगेच या मानसीला बोलते की I am not interested, तुझ्या हातून तर काहीच नको मला, असं म्हणत ती तेथून जाणार. तर मानसी वहिनींना थांबवते आणि लगेच बोलते की प्लीज वहिनी, ह्या घरामध्ये नाही हा शब्द कुणाच्याच तोंडातून निघता कामा नये, नाही ह्या शब्दावर बंदी आहे. त्यावर गायत्री बोलते की बंदी?
आता सुनंदा ही या मनुताईकडे बघते. तर आता गायत्री बोलते की आता तर हे नवीनच काय डायलॉग काढला आहे, कधीपासून हे झालं सर्व? तेव्हा मात्र इकडे ही आपली मानसी बोलते की आजपासून. मानसी ही समोरचा ब्लॅक बोर्ड जो असतो तो जाऊन डस्टरने साफ करते आणि आता त्यावर पुन्हा चॉक घेऊन लिहू लागते की आता ह्या घरामध्ये सगळं ही सकारात्मक झालं पाहिजे, कोणीच काही नकारात्मक विचार करता कामा नये, असं ह्या ब्लॅकबोर्डवरती मनुताईने लिहिलेलं असतं आणि सर्वजण बघत असतात. आणि आता मनुताई सर्वांना सांगते की ह्या घरात आजपासून कुणीच नकारात्मक विचार करायचा नाही, सर्वांनी सकारात्मक विचार करायचा. आपण ज्या वास्तूत राहतो ना त्या वास्तूमध्ये नेहमी सकारात्मक विचार झाला पाहिजे, असंही मनुताई आपली सर्वांना पटवून देते. तेवढ्यामध्ये आता मनुताई लगेच सर्वांना सांगते की मी आता सर्वांसाठी चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत, सर्वांनी आता त्या चिठ्ठ्यामध्ये एकेकानी चांगला विचार लिहायचा आहे आणि आषाढी एकादशीपर्यंत तो पूर्ण झाला पाहिजे अशा हेतूने तो विचार लिहायचा आहे, असं मनुताई सर्वांना सांगते आणि त्या चिठ्ठ्या आणि पेन सर्वांच्या हातात देते. मानसी सर्वांच्या हातात ती पेन चिठ्ठी देते. इकडे गायत्री समोर येते आणि गायत्रीला बोलते की वहिनी धरा. परंतु आता गायत्री कसली काय, ती आता सर्वांना सांगते की अजिबात कुणी काहीच लिहायचं नाही त्या चिठ्ठीवर, कारण माझ्या परवानगीशिवाय ह्या घरात कुठल्याच सकारात्मक आणि नकारात्मक विचाराला थारा नाही आहे, असं म्हणत आता गायत्री ती चिठ्ठी आपल्या हातात घेते आणि लगेच चुरगळून खाली टाकते. सर्वजण गायत्रीकडे बघतात, ती चिठ्ठी खाली टाकून देतो. तर इकडे मानसी आता या वहिनींना बोलते की अहो वहिनी थोडा विचार करा, प्रत्येकाच्या मनामध्ये आता चांगले विचार आहे, तुम्ही असं काय करता? तर आता तेजस लगेच बोलतो की अजून वहिनी तुमचा ह्या घरावर पूर्ण अधिकार नाही आहे, फक्त लिहायचं आहे आपल्याला, बाकी काही नाही, असं पण इकडे हा तेजस जो आहे तो या गायत्रीला बोलत असतो. इकडे आता ही गायत्री खूप भडकते आणि तेजसकडे रागाने बघत राहते. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की सुनबाई, ताईचा विचार खूप चांगला आहे, त्यामुळे आता तू गायत्रीमध्ये काही आडवं बोलू नको, असं पण इकडे तात्या आता ह्या गायत्रीला बोलतात आणि मी ह्या चिठ्ठीमध्ये माझा चांगला विचार लिहिणार असं हे तात्या आता सर्वांना सांगतात. तेजस पण बोलतो की मी पण लिहिणार बरं का माझा चांगला विचार. आणि आता तेजस या गायत्रीकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे गायत्री लगेच बोलते की किती जरी कुणी काही लिहिलं तरी हे ह्या घरात जे घडतंय तेच ह्या घरामध्ये घडत राहणार, यामध्ये कुठलाच बदल होणार नाही, असं म्हणत ही गायत्री लगेच तेथून निघून जाते. दुसरीकडे सर्वजण आता आपापल्या चिठ्ठ्यामध्ये सर्व काही विचार लिहू लागतात, परंतु जो विनोद असतो ना तो आता लिहायला तयार नसतो. दिनेश पण आता सर्वांकडे बघतो तर सर्वजण विचार लिहित असतात. तात्या दिनेशला बोलतात की मनुताईचा हा उपक्रम आहे खरोखर ह्या घरासाठी आहे. आजपर्यंत खरोखर मनुताई आपल्या ह्या घरासाठी खूप झटत आलेली आहे, तिला नाराज करू नको, बस आणि इथे लिही तुझ्या मनातला चांगला विचार, असं तात्या या दिनेशला बोलत असतात. आता दिनेशचा तिथे नाईलाज होतो, तात्यांना तो नकार देत नसतो. तो आता त्या चिठ्ठीमध्ये पेन घेऊन चांगला विचार लिहू लागतो. जे काही सर्वजण असतात ते सर्व आपापले विचार आता त्या चिठ्ठीमध्ये लिहित असतात.
तेजससुद्धा अगदी खूप खुश होऊन त्या चिठ्ठीमध्ये आपला विचार लिहित असतो. तर मनुताई आता तेजसकडे बघत राहते आणि खूप खुश होते. मिळतं की आता ह्या मानसीने ठरवलेलं असतं की इथून पुढे घरामध्ये कुठल्याच गोष्टीला नाही म्हणायचं नाही आहे. आता तेजस आता ह्या मानसीला विचारतो की लकी चार्म, तुमचं माझ्यावर प्रेम आहे का हो? तर आता मानसी पटकन हो म्हणून जाते. आता इकडे तेजस लगेच मनुताईकडे बघत राहतो. मानसी खूप खुश असते, तेजस पण खूप खुश असतो. बघा मित्रांनो, हुशार तेजसने मानसीकडून आता तेजसची प्रेमाने कबुली कशी घेतलेली आहे. तर आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.